तुकोबरायांनी ते एक दृष्टांत दिलेला आहे, फार महत्वाचा दृष्टांत आहे. कधी कधी लेकरू जर रुसत कुणावर असेल ना, तर लग्न झाल्याच्या अगोदर कुणावर रुसतं ते लेकरू? खरं बोला बरं का. हा, लग्न होण्याच्या अगोदर जर लेकरू कुणावर रुसत असेल तर दुसरं कुणावरच रुसत नाही. सगळ्यात जास्त रुसतं म्हणजे आईवर. आणि याच्या पुढं सांगतो, लग्न झाल्यास कुणावर रुसतं? पण याच्यामध्ये रुसण्या रुसण्यामध्ये सुद्धा दोन फरक आहेत बरं का. अरे आईवर जर लेकरू रुसलं का नाही, दृष्टांत देतात या ठिकाणी तुकोबाराय, आईवर जर लेकरू रुसलं तर आईचं प्रेम असं आहे, आई काय करते, तेवढा काला करणार, ताट भरणार आणि ताट भरल्याच्या नंतर लेकराच्या मागं धावणार. किती सुंदर दृष्टांत आहे पहा. पण याच्या पुढं सांगू का, पत्नीचं प्रेम तसं नाही, खाऊ वाटलं खाय, पुढलं तुम्ही म्हणा बरं का, आता पुढलं मी बोलू शकत नाही. अरे आई म्हणजे आईच, आईच्या बाबतीमध्ये काय उपमा द्यावी? लेकरू रुसलं तरी आई ताट मागू घेऊन येणार. याला तुकोबारायांनी दुसऱ्या या अभंगामध्ये
रुसलिया बाळे आलोलिया दादा, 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 रुसलिया बाळे हो आलोलिया दादा, रुसलिया बाळे आलोलिया दादा, रुसलिया बाळे आलोलिया दादा. मागे आहे बात, मागे आहे बात, यावे आई, यावे आई, रुसलिया पाळे चांदोलिया ताट, रुसलिया पाळे हो चांदोलिया ताट,
एक थोडस व्यवस्थित चिंतन आहे का बरं का. <clears throat> रुसोनिया पळे सांडोनिया ताट. लेकरू जर रुसलं का नाही तर लेकरू पुढं धावतं आणि आई काय करते माहिती का, पाठी पाठीमागं असणार असे ताट घेणार आणि त्याच्या पाठीमागं धावणार. लेकराचा शंभर टक्के एक विश्वास असतो बरं आईवर. कोणता माहिती का, जरी मी रुसून पुढं निघालो का नाही त्याला विश्वास असा असतो मागून आई येणार, मागून आई येणार म्हणजे येणार म्हणजे येणार. पण ज्याचं लग्न झालं का नाही, लग्न झालं जे घरातून रुसून गेला का नाही त्याला शंभर टक्के विश्वास असतो मागं आमंत्रणाला बोलवायला कुणीच येणार नाही, लासूर स्टेशनला चला, जिथं राईस प्लेट मिळतं तिथं खाऊन घ्या. लक्षात आलं का? हा, त्याचा विश्वासच नसतो का, अरे आपल्याला कुणी बोलवायलाच येणार नाही. असे काही गिराईक आहेत पंधरा पंधरा दिवस बाहेरच खायलेत बरं का, पंधरा पंधरा दिवस घरून फोन सुद्धा नाही, येईल घरी मनानं. अरे पण आईच्या बाबतीमध्ये तसं नाही, रुसून जाऊ द्या, लेकरू काय करणार, रुसून गेल्याच्या नंतर आई माग पाठीमाग ताटच घेऊन येणार. रुसोनिया पळे सांडोनिया ताट. पुढे सांगितलेलं आहे लेकराची अशी अपेक्षा शंभर टक्के विश्वास असतो, मागे पाहे वाट यावे आईसी. आणि लेकराच्या बाबतीमध्ये सांगतो, लहान लेकराजवळ भांडवल काहीच नसतं बरं का, काही त्याजवळ भांडवल नसतं, कुठला पैसा नसतो, सोनं नसतं, काही नसतं. पण सगळ्यात जास्त त्याच्याजवळ एक मोठं भांडवल असतं. ते भांडवल म्हणजे कोणतं माहिती का, रुसून बसणे आणि एखाद्या गोष्टीचा हट्ट करणे हे सगळ्यात मोठं भांडवल असतं. आणि त्या भांडवलावर काय करतं माहिती का, घरच्या लोकांनी कितीही त्याला नादाला लावू द्या, पण त्याच्याजवळ महत्वाचं भांडवल म्हणजे हट्ट धरणे. मला हा दीपावलीच्या वेळेला आटोम बॉम्ब पाहिजेच, लक्षात आलं का, हे त्याच्याजवळचं भांडवल. मग त्याला दुसरं काही देऊ द्या, पण हे भांडवलावर होतं काय माहिती का, तुकोबाराय सांगतात अभंगाच्या तिसऱ्या चरणात, भांडवल आम्हा
धावतील, आपणाची घ्यावे धावतील, आपणाची घ्यावे धावतील, आपणाची घ्यावे धावतील, आपणाची घ्यावे धावतील.
लेकराजवळ एकच असणारं भांडवल असतं, ते भांडवल कोणतं माहिती? एखाद्या गोष्टीचा हट्ट जर धरला ना तर ते लेकरू मात्र कधी सुद्धा हट्ट सोडत नाही. काही वेळेला आई त्याला समजावून सांगते, पण लेकरू मात्र हट्ट सोडत नाही. याच्या पुढे सांगतो, आई काय करते माहिती का? आई स्वतःच्या बाबतीमध्ये देहभान विसरून जाते आणि त्याचाच हट्ट पुरवण्याच्या पाठीमागं लागते. त्याला एक थोडासा दृष्टांत सांगतो आणि पुढे चलतो. नंबर एक, दुर्योधनाला गांधारीनं एकदा नाही हजार वेळेला समजून सांगितलं, अरे दुर्योधना खरं सांगू का तुला, तू कर्णासारखे असे हजारो जरी कर्ण उभा केले ना तुझ्या पक्षामध्ये, तर मला शंभर टक्के विश्वास आहे पांडव आणि कौरवाच्या युद्धामध्ये जर जीत कुणाची होईल तर आपल्या पक्षाची जीत होणार नाही, फक्त पांडवाचीच असणारी जीत होणार. त्याचं कारण एक आहे, तिकडं निर्वाणी गोविंद असे मागे पुढे. तिकडल्या पक्षामध्ये कोण आहे माहिती का? अजिबात असणारी जीत होणार नाही. किती जरी कर्ण उभा केले, किती जरी धनुर्धर उभा केले तरी जीत मात्र आपली होणार नाही. पण दुर्योधनानं एकच हट्ट पकडला, जीत करणार तर माझीच करणार. शेवटी आईनं सांगितलं, बाबा जीतच्या बाबतीमध्ये काही होते, फक्त माझी एकच अपेक्षा आहे, तू मात्र मरू नको. लक्ष करा बरं का, आईचं प्रेम लेकरावर किती असतं. तेवढ्याच वेळेस आईनं सांगितलं, बाबा एवढ्या युद्धामध्ये तुला जर वाचायचं असेल ना तर फक्त माझी एकच गोष्ट ऐक, रात्रीच्या वेळेला भेटण्याकरता माझ्याकडे तू ये, पण येत असताना एक मात्र काम कर बरं का, माझी अपेक्षा आहे, येत असताना अंगावर मात्र वस्त्र मात्र ठेवू नको. आईचं प्रेम किती असतं विचार करा, फक्त वस्त्र मात्र ठेवू नको. ह्या आईचं आणि दुर्योधनाचं बोलणं चालू असताना हे कुणाला कळालं माहिती का?
कृष्णाला. कारण कुठं काय चालू आहे, कुठं काय चालू आहे हे देवाला बरोबर कळतं. रात्रीच्या प्रसंगामध्ये आईला भेटण्याकरता दुर्योधन निघाला, अंगावर वस्त्र नाही, रस्त्यामध्ये भेट झाली श्रीकृष्ण भगवंताची. जय श्रीराम. दोघांची भेट. बस भेट झाल्याच्या नंतर सहज कृष्णानं विचारलं, कमीत कमी थोडी तरी लाज वाटावी, आईच्या भेटीला चालला उगा अंगावर थोडं तरी वस्त्र असावं, म्हणजे थोडं तरी. त्या दुर्योधनानं सांगितलं, आईनंच मला असा आदेश दिलेला आहे, मला वज्रदेही होण्याकरता अंगावर वस्त्र ठेवायचं नाही. ती म्हणले साहजिक आहे, पण आईनं जरी सांगितलं तर आपल्या तरी जीवाला लाज वाटावी ना कमीत कमी. आईनं जरी सांगितलं तर आपण बी थोडं पण विचार करावा. ते म्हणले बरोबर आहे, पण आता आज अर्ध्या रस्त्यामध्ये आलो, रात्रीचा वेळ आहे, दुकानं सगळे बंद झाले असतील, आता काय योजना करू? काही काळजी करू नको म्हणले. नेसती लुगडी सोय झाला म्हणले, वस्त्राचं भांडार मीच आहे म्हणले, ही शंभर नंबरची अंडरवेल धर म्हणले. लक्ष करा बरं का. तिथंच अंडर पॅन्ट घातली आणि आईला भेटण्याकरता दुर्योधन निघाला. माझं सांगण्याचा भाग एक आहे बरं का, लक्ष करा. गांधारी एवढी पतिव्रता स्त्री दुसरी तिसरी कुणीच नाही बरं का. लग्न ठरल्याच्या नंतर फक्त एका माणसानं सांगितलं, तुमचे मालक आंधळे दोन्ही डोळ्यांना आहे. तिनं एकच निर्णय घेतला, लग्न लागल्याच्या नंतर पुन्हा मात्र संसार बघणार नाही, एकदाच मालकाला डोळे भरून बघणार आणि पुन्हा मात्र संसार बघणार नाही. त्याच्यावर डोळ्यावर अशी पट्टी बांधली, पुन्हा मात्र संसाराचा विषय घेतला नाही. पण मालकापेक्षाही तिचं प्रेम जर कुणावर जास्त असेल तर मुलावर. त्याचं कारण एक आहे, डोळ्यावरची पट्टी काढण्याकरता सुद्धा ती गांधारी तयार झाली. कशा करता माहिती का? फक्त लेकराचा प्राण वाचवण्याकरता. दुर्योधन समोर आला आणि समोर आल्याच्या नंतर आईला प्रार्थना केली, आई मी आलो बरं का, छान, आता मी डोळ्यावरची पट्टी काढते. डोळ्यावरची पट्टी काढली आणि डोक्यापासून पाहण्याकरता सुरुवात केली पायाच्या नखापर्यंत, अंगठ्यापर्यंत. आणि अंगठ्यापर्यंत पाहिल्याच्या नंतर आई मात्र नाराज झाली. अण्णा सूर द्या. आणि मनामध्ये खेद केला आणि रडू लागली. दुर्योधनानं प्रश्न विचारला, आई रडायला काय झालं? अरे सगळं तुझं शरीर मात्र वज्रदेही झालं, पण हा कमराचा भाग आहे का नाही? तर कमराचा भाग मात्र या ठिकाणी कमकुवतच राहिला. मला एकच भाग सांगायचा आहे, ज्या लेकराकड आईची दृष्टी गेली का नाही सगळ्या शरीरावर, त्याच्यावर कुणाचा सुद्धा आघात होत नाही. पण ज्या शरीरावर आईची दृष्टी जात नाही तिथं मरण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजे आईच्या दृष्टी म्हणजे ताकद किती याचा विचार करा बरं का. नुसतं आईनं सगळ्या शरीराकडे बघितलं तर त्याचं सगळं शरीर वज्रदेही झालं. शेवटी मरण्याची भूमिका कुठं मिळाली माहिती का? फक्त भीमानं गदा जर कुठं मारला असेल, फक्त मांडीच्या ठिकाणी गदा मारला, त्याचं कारण एक आहे, तेवढाच भाग कमकुवत होता. म्हणजे आईच्या दृष्टीमध्ये एवढी असणारी शक्ती असते. विठाला विठाला.
आईच्या दृष्टीमध्ये शक्ती किती असते याला एक दृष्टांत दिलेला आहे नामदेव महाराजांनी. कासवानं जर आपल्या पिलाला जन्म जर दिला तर कासवानं पिलाला जन्म दिल्याच्या नंतर कासवाचं पिल किंवा कासव आपल्या पिलाला दूध पाजतं का? कीर्तन काय चालू लक्षात घ्या बरं का. कासव आपल्या पिलाला दूध पाजतं? अजिबात पाजत नाही. मग करतं काय ते माहिती का? नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. कासवीची पिली उपजताची निराळी, दृष्टी पानावली अमृतमय, दृष्टी पानावली अमृतमय, दृष्टी पानावली अमृतमय. कासवाच्या आईनं, त्या आईनं जर एकदा पिल्याकडे बघितलं ना, पिल्याकडे बघितल्याबरोबर आईची नजर अशी असते, त्या कासवाच्या पिल्याकडे बघितल्याबरोबर त्याच्यामध्येच असणारी दुधाची निर्मिती केलेली आहे. पुन्हा मात्र ते लेकरू मात्र मरण्याची त्याची असणारी भूमिका नाही. म्हणजे आईच्या दृष्टीमध्ये एवढी असणारी ती शक्ती आहे. म्हणून या ठिकाणी भांडवल आम्हा आळी करावी हे निकी, आणि आपणची घाये धावसील. आई किती धावते का सांगू तुम्हाला? आईच्या धावण्याच्या बाबतीत जर वर्णन जर करायचं म्हटलं ना, आई जर जेवण करू लागली ना आणि जेवण करत असताना लेकरू जर एखाद्या वेळेस लेकरानं जर शी जर केली ना, तेवढा भरलेला घास आई खाली टाकते आणि पळण्याकरता सुरुवात करते. कशा करता माहिती का? आता हे सगळं शरीर भरून घेईल बरं का. आईला तेवढा सुद्धा कालावधी सहन होत नाही. विचार करा, अहो आपल्या बाबतीमध्ये आईनं सेवा किती केली माहिती आपली? कमीत कमी सात वर्षापर्यंत आपली सेवा आपल्या आईनं केली. आपल्या शरीराच्या बाबतीमध्ये घाण जर शरीर झालं ना, आपल्याला स्वतःला शरीर स्वच्छ करता येत नाही. सात वर्षापर्यंत आईनं आपली सेवा केली. पण याच्या पुढे सांगू, आपण सात दिवस जर आईला सेवा स्वतःची करता येत नसेल तर आपला नवस देवा करताय, देवा आईला घेऊन जा. किती विचार करण्याची भूमिका आहे. म्हणजे आई आपल्या बाबतीमध्ये सेवा करते. भांडवल आम्हा आळी करावी हे निकी. या ठिकाणी तुकोबारायाला शेवटचा प्रश्न विचारला, महाराज या ठिकाणी तुमची जी आळी आहे का नाही, तर ती आळी कशी आहे? तुकोबारायाने सांगितलं, माझी जी आळी आहे का नाही, थोड्या बाबतीमध्ये सुद्धा असणारी डळमळणारी नाही, एकदम निकी असणारी आळी आहे. अभंगाचं शेवटचं चरण.
तुका म्हणे.